एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
डमी कॉलेजच्या पण त्यामध्ये बऱ्याच समस्या आल्या. जर इंटेक आपला एक हजार असेल, बाराशे असेल, विद्यार्थी दिसतात पन्नास ते साठ आणि कधी कधी तर ते कॉलेज दिसते आणि कॉलेजच्या अंदर विद्यार्थीच नसतात. कधी कधी कॉलेजचं ॲफिलिएशन मिळून जाते, पण कॉलेज कसं असतं, टिनाचं आणि पत्र्याचं असते. याचं उदाहरण फोटो सहित आम्ही देऊ शकतो आणि ते आम्ही प्रत्यक्ष देणार कुलगुरूंना.
शैक्षणिक गुणवत्ता राखण्यास अमरावती विद्यापीठ असमर्थ आहे या मुद्द्याला घेऊन अखिल भारतीय विद्यार्थी परिषदकडून सात नोव्हेंबर रोजी महाविद्यालय बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठीच विद्यापीठासमोरच आंदोलन करावे लागत आहे, आपल्या हक्काची सुविधा मागावी लागत आहे, तर ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे.
जर प्रशासनाने कोरोनाच्या नंतर अकॅडमिक शेड्यूल नीट केलं असतं, जी विद्यार्थ्यांच्या जीवनाची घड्याळ आहे ती जर घड्याळच त्यांनी नीट केली असती तर आज या प्रशासनासमोर आम्हाला दाव मागायची गरज पडली नसती. आज विद्यापीठ प्रशासनासमोर विद्यार्थी जर रस्त्यावर उतरत असेल तर हे विद्यापीठ प्रशासनाचं एक म्हणावं की तो विद्यापीठ प्रशासन कुठेतरी हरलंय आणि विद्यार्थ्यांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाची ही लज्जास्पद अवस्था झालेली आहे.
प्रवेश, परीक्षा परिणाम, पदभरती, पाठ्यक्रम, छात्रसंघ निवडणूक अशा महत्त्वाच्या विषयांवर योग्य वेळेत व योग्य निर्णय करण्यास विद्यापीठ प्रशासन अपयशी ठरले आहे, असे आरोप ABVPकडून करण्यात आले आहे. अखिल भारतीय विद्यापीठ परिषदचे म्हणणे आहे की विद्यापीठाला अनेकदा निवेदन देण्यात आले, परंतु विद्यापीठ म्हणते की पैसे नाही आहेत, कर्मचारी नाही आहेत म्हणून काम होत नाही आहे. तर आता विद्यार्थ्यांनी भीक मागो आंदोलन करून विद्यापीठाला कामासाठी पैसे जमा करून द्यायचे का? विद्यार्थ्यांकडून असे प्रश्न विद्यापीठ प्रशासनाला करण्यात आले आहे. म्हणजे विद्यापीठाकडे पैसा नाही आणि कर्मचारी नाही, तर विद्यापीठाचे कामकाज व्यवस्थित सुरू कसे आहेत? या गोष्टीवर भर देण्याची गरज आहे.
की सीएचबी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सगळं काही विद्यापीठ चालू आहे असं म्हणायला हरकत नाही. कंत्राटी तुम्ही नॉन टीचिंग पण भरलंय, कंत्राटी तुम्ही टीचिंग पण भरलेलं आहे असंही आम्ही म्हणू शकतो. आज जर बघितलं सीएचबीच्या बेसिसवर चालू आहे, सीएचबी जो काय किती कालावधीचा असतो, क्लॉक हवर बेसिसवर शिकवणारा प्राध्यापक, क्लॉक हवर बेसिसवर तो प्राध्यापक शिकवत असतो आणि त्याला तासानुसार पैसे मिळतात, तेवढंच शिकवतो, त्याच्या पलीकडे तो शिकवतही नाही आणि याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं पूर्णपणे नुकसान होत आहे.
सरकारकडून एन ई पी जाहीर करण्यात आली, तरी देखील अजूनपर्यंत अमरावती विद्यापीठात एन ई पी अंतर्गत कामकाज सुरू झालेलं नाही आहे.
एनईपीचं क्रियान्वयन सुद्धा नीट होऊन नाही राहिलेलं आहे. मग म्हणतात की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिलं जर एनईपी लागलेला कुठलं विद्यापीठ असेल, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ आहे. मग एनईपी लागू झालेले आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन का व्यवस्थित झालेलं नाहीये, हा प्रश्न आहे.
आणि विद्यापीठ फीस वाढवते, परंतु विद्यार्थ्यांना पूर्वसूचना देखील देत नाही आहे. एवढेच नाही तर छात्रसंघाच्या निवडणुकीबद्दल अनेकदा मुख्यमंत्री आणि प्रशासनाला निवेदन देण्यात आले, परंतु अजूनपर्यंत त्यावर निर्णय घेण्यात आलेले नाही आहे. स्टुडंट इलेक्शन विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी अतिशय महत्त्वाचे आहे, तरी देखील हे सरकार विद्यार्थ्यांच्या हक्काला दाबण्याचा प्रयत्न करत आहे.
यावरून समजते की विद्यार्थी देशाचे भविष्य आहे आणि त्यांच्यासोबतच असा भोंगळ कारभार सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर प्रशासनाविरुद्ध अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सात नोव्हेंबरला महाविद्यालय बंद आंदोलन आणि चौदा नोव्हेंबरला विद्यापीठावर धडक मोर्चा काढणार आहे. तर यावेळी अंदाजे दहा हजार विद्यार्थी या आंदोलनात सहभागी होऊ शकते. ही माहिती अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांत मंत्री पायल किनाके, अमरावती विद्यापीठ मोर्चा प्रमुख रिद्धेश देशमुख, विदर्भ प्रांत मीडिया संयोजक कैवल्य रुद्रे, अमरावती महानगर महामंत्री गौरी भारती यांनी दिली आहे.
नमस्कार, पायल किनाके, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांत मंत्री. ज्या पद्धतीने आपण भारताला एक मोठी ओळख दिलेली आहे, भारताला जी ट्वेंटीची अध्यक्षता पण प्राप्त झाली आहे. आज भारत विकसित भारताकडे जाण्यासाठी प्रयत्नशील आहे. या भारताला युवकांचा देश म्हणून ओळखल्या जाते आणि शिक्षणाचं महत्त्व या भारतामध्ये अनन्यसाधारण पूर्वीपासून आहे. परंतु आज जे प्रशासन, विद्यापीठ प्रशासन विद्यार्थ्यांच्या या भवितव्याशी खेळण्याचं एक षडयंत्र करत आहे, ते कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे विद्यार्थी परिषदेने हा छात्र हुंकार विद्यापीठावर नेण्याचा एक निर्णय घेतला आहे. त्यामध्ये प्रवेश असेल, प-, प्रवेशामधील समस्या असेल, परीक्षा असेल, परिणाम असेल, पदभरती असेल, पाठ्यक्रम असेल, एन ई पी इम्प्लिमेंटेशन असेल किंवा आणखी छात्रसंघ निवडणुकासारखे महत्त्वाचे मुद्दे असेल किंवा महाविद्यालयातील सोयीसुविधांचे मुद्दे असेल, मध्ये सात नोव्हेंबरला या ना या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या कॉलेज बंद आंदोलन आम्ही करणार आहोत आणि चौदा नोव्हेंबरला प्रत्यक्षरित्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठावर आम्ही धडक मोर्चा छात्रांची हुंकार नेणार आहोत.